अभिनव group of education Gadhinglaj नवीन शैक्षणिक संकुलाचा उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक 20 जून रोजी सायंकाळी 4 वाजता आयोजित केला आहे. तरी या समारंभास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, माननीय डॉक्टर मंदाकिनी प्रकाश आमटे असणार आहेत. समारंभाचे अध्यक्ष श्री डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी असणार आहेत. समारंभ स्थळ अभिनव कॅम्पस, लिंगनूर माळ, कडगाव रोड, गडहिंग्लज येथे. आपले नम्र डॉक्टर अमोल पाटील.
नमस्कार. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि आशीर्वादानं अभिनव संकुलाची नवीन इमारत उभी राहिली आहे. या तुमच्या आमच्या लाडक्या अभिनव संकुलाचा उद्घाटन समारंभ हा शुक्रवार दिनांक 20 जून 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता अभिनव कॅम्पस, कडगाव रोड, गडहिंग्लज येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभले आहेत डॉक्टर प्रकाश बाबा आमटे व डॉक्टर मंदाकिनी प्रकाश आमटे. कार्यक्रमासाठी अध्यक्ष असणार आहेत निडसोशी मठाचे शिवलिंगेश्वर स्वामीजी. मी सर्वांना नम्र विनंती करतो की आपण या कार्यक्रमास उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.